नमस्कार मैत्रिणींनो, मी Shefali Budke आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनलवरती पहिली पण मी ह्याचा व्हिडिओ असं एक अपलोड केली आहे, हा परत मी दाखवते. हा बघा अखंड नऊवारी. आपण अखंड नऊवारी शिवताना ह्याच्या पहिलीचे स्टेप्स मी एक फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन ते बघा. आणि ही फक्त मी छोटासा व्हिडिओ कशाला दाखवली, ज्यांना नुसती एवढंच बघायचं असते की पुढचा काष्टा आणि पुढचे निर्या कसे करतात ते, त्याच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ घेऊन आली आहे. अखंड नऊवारीला ना ह्याच्या पहिली चार स्टेप असतात, ही पाचवी स्टेप आहे. ही बघा नऊवारी चौथी स्टेप झाल्यानंतर पाचवी स्टेप आपण मागे काष्टा करताना आपण आता काय केलं, नऊवारीचा डावा पाय केला, उंचीचे डबल घ्यायचं आणि सात इंच प्लस करून, हा बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तशी घडी करून वर वर आणून लावायचं. ही झाली काष्टा आणि आपला डावा पाय. ओके, डावा पाय हे बघा व्हिडिओमध्ये मी दाखवते. व्यवस्थित असं सगळं ओढून घ्यायचं आणि तिकडे एक पिन लावून घ्यायची. ओके, ही काष्टा झाली आणि डावा पाय झाला. उंचीच्या डबल घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि सात इंच प्लस करायचं आणि बॉर्डरचं तोंड कधी पण आपल्याकडे करून घ्यायचं, बॉर्डर आपल्याकडे करून घ्यायची. मी बसली आहे बघा तिकडे आपल्याकडे. त्याच्यानंतर आपलं जे आसन असतं ना, आसनचं डबल घ्यायचं आणि त्याला सहा इंच तसं मार्क करून मोठी लाईन ओढायची. ओके, आणि आता ती नऊवारी साडी पुढे घेऊन आले पाहिजे. त्याच्यानंतर आपला डावा पाय असतो ना, डावा पाय व्यवस्थित चुन्या सगळं हे करून, ती बघा मी दाखवल्याप्रमाणे. हा सेल्फी कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला वेगळा दिसतो. डावा पाय पहिली रेडी होतो नऊवारीमध्ये आणि त्याच्यानंतर उजवा पाय. ओके, डावा पाय पहिली करून घेऊन उजव्या पायाला आपण ते बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिकडे वजनदार वस्तू ठेवून जास्तीचं बॉर्डर सगळं ओढून घ्यायचं. आणि आपण एक मार्क केलं होतं बघा, जे आकार आसनच्या डबल आणि सहा इंच, ती घेऊन आपण वरतीपर्यंत घेऊन जायचं. अखंड ब्राह्मणी ही नऊवारी अशीच असते, तुम्हाला बघायला भेटेल. थोडं इकडे निर्या करताना व्यवस्थित थोडा वेळ लागतो ह्याला, आपल्याप्रमाणे व्यवस्थित करून घेतलं पाहिजे आणि छान निर्या आणले पाहिजे, कारण अख्खी नऊवारीची शोभा ह्या निर्यांवरतीच असते. आणि ह्यांना निर्या करून परत टाके पण घालायचे असतात. आणि तिकडे वर कपडा राहतो बघा, राहू दे त्याला काय नाही, ते आतमध्ये ठेवायचं, कारण ही साडी अखंडमध्ये असते ना, आपण खो खोचलो तरी साडी तिकडे कमरेकडे उरतं ना, तसं ती उरू दे. ओके, ती बघा निर्या वरतून छान अशी लेयर्ससारखी अशी राऊंड राऊंड आली पाहिजे. ओके, आणि कमरेच्या घेरच्या हिशोबाने बॉर्डरची रुंदी आपण घ्यायची. जर क पन्नास कंबर घेरवाली असली ना तर सहा साडेसहा इंचाची रुंदीची बॉर्डर घेतली पाहिजे. आता ही ही बाईची कंबर घेर कमी आहे म्हणजे अडतीस, म्हणून मी साडेचार पाच इंच एवढी रुंद घेतली. ते बघा खालचे निर्या वगैरे सगळे धरून व्यवस्थित सगळं हे करून तिकडे पिनं लावत लावत आपलं काम करून घ्यायचं असते. कुठली पण निरी सोडू नका, कारण ती मग खाली आल्यानंतर लोंबल्यासारखे होते. ती बघा मी दाखव दाखवलं दाखवण्याचा प्रयत्न केली आहे तुम्हाला. हे बघा आता परत मागे येऊन तिकडे ओढून घ्यायचं असते व्यवस्थित सगळे निर्या करून आपलं, आणि पुढे पण. आता ते सगळं झाल्यानंतर ना आपण ह्याला टाके घालायचं असते. टाके कुठे कुठे घालायचं म्हणजे एक मेन साडीला धरून टाकाल घालायचं असतो. ओके, ह्या टाक्या घालायला घातल्यानंतर ह्याच्यावर आपण नेफा लावले की मग नऊवारी कंप्लीट होते. ओके, ही बघा, ह्याच्यात काही तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही कमेंट करा. आणि मी लाईव्ह पण येते अकरा साडे अकरा वाजता रोजचं. लाईव्हमध्ये पण मी दाखवते तुम्हाला नऊवारी, रेडी टू वेअर साडी, पुरुषांची धोती असे सगळे. आणि <clears throat> माझे व्हिडिओ पण असतात, तुम्ही बघा. काय वाटलं तर तुम्ही कमेंट करा मला. ओके, हे बघा मी टाके घालते. ते मी एक मेन साडीला घेऊन टाके घालायचं आणि कुठे कुठे आपल्याला वाटतं ना तिकडे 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 तुम्ही टाके लावत चला.